टैक्टिक है वहाँ की जो है वो हम इंडिया में लेके आने की कोशिश करते हैं, उनके जो रूल्स है वो फॉलो करने की कोशिश करते हैं। बहुत सारे काम हम कर रहे हैं, धीरे धीरे आपको सब ये चीज़ों का पता चलेगा।
सर, कबड्डी जो है वो विश्व लेवल पे ले जाने की बात हो रही है, क्या गोविंदा पथक को भी वहां तक पहुंचाना?
100% हम तो यही चाहते हैं कि हमारा जो ये जो स्पोर्ट्स है वो दुनिया तक ले जाए, हम वही कोशिश हमारी करते हैं। और कबड्डी तो दुनिया तक जा रही है, उसके साथ साथ हमारे ये गोविंदा जो प्रो गोविंदा है उससे आकर्षित होके करीबन 100 स्पेन के गोविंदा यहाँ इस वक्त 7, 8, 9 तारीख जो हमारी है उस दौरान यहाँ पे आ रहे हैं। कुछ हमारे गोकुलाष्टमी के दिन भी उसमें से कुछ लोग रह रहे हैं। इंटरनेशनल लेवल के हमारे कुछ ऐसे स्टार रहेंगे, बॉलीवुड नहीं बल्कि हॉलीवुड के लोग भी हमारे स्टार बनने जा रहे हैं। तो ये बहुत मजा आएगा, देखिए आगे आगे होता है क्या।
आता मराठीमध्ये सांगा आजचा कार्यक्रम का
अरे बाबा, मराठीतच सगळं विचार हल्ली.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, सर, एक मिनिट. अरे तू जरा अशी हो ना, कसं काय तू प्रेम घे ना तिच्यातून.
मी खरोखर समाधानी आहे की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब असताना आम्ही ह्या जो दहीहंडीचा उत्सव होता त्याचं गोविंदामध्ये रूपांतर करून त्याला एक क्रीडाचा दर्जा देण्याचं धोरण निश्चित केलं आणि माझी जी मागणी होती त्याला यश आलं. कारण गेल्या अनेक वर्षापासून गोविंदा म्हणून आणि नंतर गोविंदाचा दहीहंडीचा आयोजक म्हणून प्रताप सरनाईकने गेल्या अनेक वर्षापासून काम केलेलं आहे आणि माझी जी मागणी होती की दहीहंडीला एक स्पोर्ट्सचा दर्जा द्यावा आणि त्या माध्यमातून आमच्या सरकारनं ते मान्य केलं. प्रो गोविंदा हे स्पोर्ट्स 3 वर्षापासून चालू झाला. एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून भरपूर काही सहकार्य आमच्या ह्या प्रो गोविंदाला मिळाला आणि म्हणून हा प्रो गोविंदा इकडे उभा आहे. मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो की युवासेनेचा कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक आणि त्याचबरोबर आमच्या दहीहंडी समन्वय समितीची लोक 365 दिवस हा खेळ कसा मोठा होईल, जागतिक स्तरावर कसा जाईल यासाठी मेहनत करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्हाला हे दिवस आज दिसले. गेल्या 2 वर्षामध्ये हळूहळू आम्ही पावलं टाकत होतो, परंतु आता मात्र अतिशय जोमानं ही मंडळी सगळी पावलं टाकायला लागली आणि निश्चितपणे ह्या वर्षी प्रो गोविंदा जागतिक स्तरावर घेऊन जाईल. किंबहुना जागतिक स्तरावरचे जे काही बॉलिवूड किंवा हॉलिवूडचे कलाकार आहेत ते सुद्धा ह्या प्रो गोविंदामध्ये सामील होतील, दहीहंडीच्या उत्सवामध्ये सामील होतील. त्यामुळे आम्ही हा विचार करतोय की आमचा हा खेळ सर्वसामान्य मराठी लोकांचा, सर्वसामान्य मराठी मुलांचा हा खेळ जागतिक स्तरावर जावं आणि त्याचबरोबर स्पोर्ट्स कॅटेगरीमध्ये आल्यानंतर आमच्या मुलांना शासकीय नोकरी मिळावी, आमच्या मुलांना योग्य ते सहकार्य जसे शासकीय दुसऱ्या कोट्यातून दुसऱ्या स्पोर्ट्सला दर्जा दिला जातो तशाच पद्धतीने आमच्या मुलांनाही ते दर्जामध्ये त्यात
संस्कृतीच्या गोविंदांमध्ये नेहमी
शासनाच्या माध्यमातून त्यांना सहकार्य मिळावं.
संस्कृतीच्या गोविंदामध्ये नेहमी विश्वविक्रम पाहायला मिळतात. यंदाच्या प्रो गोविंदामध्ये असा काही नवीन विक्रम पाहायला मिळेल?
बघा, विक्रम तर मोडण्यासाठीच असतात. प्रत्येक वेळेस नवीन नवीन विक्रम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो, पण विक्रम करत असताना कुठेही दुखापत होऊ नये, कोणाला जखमी कोणी होऊ नये. अनेक दहीहंडीच्या उत्सवामध्ये तुम्ही बघताय की काही गोविंदा चुकीच्या पद्धतीनं थर रचले जात असल्याकारणानं त्यांचा अपघात होतो. काही गोविंदांचा आतापर्यंत मृत्यू पण काही पडलेले आहेत, तर हे योग्य नाही. त्यामुळे ज्या पद्धतीनं प्रो गोविंदाचा स्पोर्ट्स पूर्वेश सरनाईकांच्या आणि आमच्या दहीहंडी समन्वय समितीच्या माध्यमातून केला जातो, तशाच पद्धतीचा जर सगळ्या आयोजकांनी स्पोर्ट्स म्हणून त्याचा वापर केला तर निश्चितपणे हे जे प्रकार आहे अपघाताचे ते कमी होतील, कोणी मृत्युमुखी पडणार नाही. आणि एक दिवसाचा खेळाचं रूपांतर आपण 365 दिवसामध्ये खेळाल्यामुळे त्या खेळाला एक चांगलं चैतन्य मिळेल, त्या खेळाला एक चांगला दर्जा मिळेल.
सर, ज्या पद्धतीने स्पोर्ट्समध्ये बेस्ट बॅट्समॅन, बेस्ट बॉलर असा भेटतो.
सर, एकीकडे पाऊस जोरात मोठ्या प्रमाणात पडत आहे, त्यामुळे गोविंदा पथकांचं म्हणणं आहे जिथं आपत्ती येईल त्या ठिकाणी आमची जर टीमला उपयोग मदत जर झाली तर नक्कीच कुठेतरी.
निश्चितपणे बघा, हे मी सगळ्या मुंबई, ठाणा नव्हे तर महाराष्ट्रातील गोविंदा पथकांचं मनापासून अभिनंदन ह्यासाठी करतो की जे काही गोविंदा आहे ते स्वतःसाठी कोणी काम करत नाही, खेळ म्हणून त्याकडे ते बघत असतात. परंतु ह्या दहीहंडीच्या दिवशी मिळालेल्या त्यांना बक्षिसाच्या रकमेतून सत्यनारायणाची पूजा, आपल्या परिवारातील कुठला सदस्य आजारी असेल, त्याचे आई वडील आजारी असेल तर त्यांना काही रक्तपुरवठा किंवा इतर काही गोष्टी, त्याचबरोबर एक चांगल्या जर प्रकारची जी प्रवृत्ती असते ती ह्या गोविंदाच्या माध्यमातून दिसतो. ह्या महाराष्ट्रामध्ये किंवा कुठेही संकट जर येत असेल तर त्या संकटाला सामना करण्यासाठी जर सर्वप्रथम कोणी धावत जात असेल तो मराठी तरुण जातो पुढे, मराठी गोविंदा पुढे जातो आणि त्या माध्यमातून यांचं सहकार्य निश्चितपणे प्रत्येक गोष्टीमध्ये असतंच आणि त्यासाठी आम्ही सुद्धा त्यांना त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहतो.
सर, ज्या पद्धतीने दुसऱ्या खेळामध्ये sports best batsman, best bowler असा असो, असं तुम्ही या ठिकाणी नवीन नियमाच्यामध्ये बेस्ट प्लेअर असा देखील तुम्ही ठेवलेला आहे. याच्यामध्ये एखादा चांगला जो चढतो तो जर चांगल्या पद्धतीने उभा राहिला.
बघा, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की एक प्रो गोविंदाची स्पर्धा संपल्यानंतर दुसऱ्या प्रो गोविंदाच्या मागे जर कोणी लागत असेल तर ते पूर्वेश सरनाईक आणि आमची ही दहीहंडी समन्वय समिती.
उंचीवरती आणि याच्यावरती.
त्यामुळे ह्या खेळामध्ये अजून ह्या वर्षी काय काय नाविन्यपूर्ण केलेलं आहे ते तुम्ही त्यांनाच विचारलं तर बरं होईल.
सर, मराठवाडा हा जो आहे तो मागासलेला आहे आर्थिक, शैक्षणिक, मात्र आता जरांगे पुन्हा हत्यार उपसणार आहे, मैदानात उतरणार आहे. 27 तारखेला, 29 तारखेला जे मुंबईत ते येणार आहेत मराठा आरक्षण संदर्भात.
नाही, निश्चितपणे मराठा समाजासाठी जेवढं काही योगदान देता येईल तेवढं योगदान जरांगे पाटलांनी दिलेलं आहे. त्यांच्यासोबत ह्या महाराष्ट्रातील तमाम मराठा तरुण एकवटलेले आहेत, ही वस्तुस्थिती आहे. 29 तारखेला जर मुंबईमध्ये ते मुख्यमंत्री किंवा इतर काही मंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना भेटायला येत असतील तर निश्चितपणे मी त्यांचं स्वतः समोर जाऊन एक धाराशिव जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून स्वागत करेल. मध्यंतरीच्या काळामध्ये मी धाराशिव जिल्ह्यावरून परत आल्यानंतर त्यांचा मला एकदा फोन आला होता, त्यांनी मला भेटायलाही बोलवलं होतं, परंतु माझ्या तब्येतीच्या कारणामुळे आणि सोमवारपासून होत असलेल्या अधिवेशनामुळे मला त्यांना तिकडे जाऊन भेटता आलं नाही. परंतु एक गोष्ट मात्र निश्चितपणे कुठल्याही परिस्थितीमध्ये जरांगे पाटलांचं जे काही कार्य चाललेलं आहे ते कौतुकास्पद आहे. त्यांच्या कार्याला आम्ही पाठिंबा देत असताना मराठ्यांना जे आरक्षण अपेक्षित आहे ते निश्चितपणे देण्याची भूमिका राज्य सरकारची आहे आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यातलं बहुतांश आरक्षण त्यांनी दिलेलंही आहे.
मात्र अडवलं जाईल मोर्चा येणारा अंतरवाली सराटीतून, कायदा सुव्यवस्था बघता वाहतूक कोंडी.
नाही, मोर्चा हे आयुध आहे आणि ह्या लोकशाहीमध्ये प्रत्येक आयुधाचा वापर करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. त्यामुळे मोर्चा न अडवता त्यांच्या मागण्यांचा विचार करून राज्य सरकार निश्चितपणे पुढाकार त्यांच्या मागण्यांसाठी घेईल आणि मोर्चा निघूच नये किंवा मोर्चा आल्यानंतर त्याला सामोरं जात असताना मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री निश्चितपणे त्यांच्या मागण्यांचा विचार करतील याची मला खात्री आहे.
पूर्वेश
पुरे सर,
अरे नहीं नहीं बता दीजिए.
तुम्ही थोडे असं क्रॉस, अरे क्रॉस
मराठी मराठी.
तेजा अशी फ्रेम खराब झाली. एक मिनिट, एक मिनिट, ऐक ना, अजून पण तू क्रॉस हो त्या रूमवाल्यांच्याकडे जा.
सर, एकच मिनिट.
हे इथे
माईक लावता
संपदा.
इथून पाठी ना, आपण येऊ ना पाठी, माईक लावलं या ना पाठी तुम्ही.
सेट.
एवढं यार पुढे. अरे अरे लोकशाही एक भारी घे ना.
प्रेम असा पकडतो, हे नाही होणार.
एक मिनिट सर.
अरे यार हो, मी काय करू, माझ्या पुढे बघा ही. सांग काय करणार मी?
ते याच्यामध्ये टाक ना रबर याच्यामध्ये,
तो चिंब घे त्याला. एक मिनिट थांब.
हा त्याच्यात टाक,
बोलिए सर.
पडला तर जाऊ दे ना आपला काय.
हो, नंतर घेऊया, थांबा.
थोडं बूम डाऊन करा ना प्लीज.
तर मोठी संधी युवांना मिळत आहे, तरुणांना मिळत आहे. प्रो गोविंदा हा वाढतच चाललाय जगाच्या पाठीवरती. यंदाचं काय वेगळं महत्व असणार आहे या प्रो गोविंदा?
नाही, मी आपल्याला सांगतो की काल ह्या क्वालिफिकेशनचा पहिला दिवस होता आणि ज्या क्वालिफिकेशनच्या दिवशी 32 संघ या ठिकाणी आले होते. त्या 32 संघांमधले 3200 खेळाडू काल ज्या वेळेस इथे खेळले त्यात एकही खेळाडू हा त्याचा अपघात काल झालेला नाहीये. हा खऱ्या अर्थानं दहीहंडी गोविंदा आणि आमच्या प्रो गोविंदाचं हा आम्ही कौतुक केलं पाहिजे, कारण ह्याच माध्यमातून आदरणीय सरनाईक साहेबांनी एक स्वप्न पाहिलं होतं की माझा गोविंदा हा त्याला कुठल्याही प्रकारची इंजुरी व्हावी नाही व्हावी, यासाठी आपण ह्या प्रो गोविंदाची निर्मिती करतोय. आणि प्रामुख्याने मी आपल्याला सांगतो की ह्याच 32 संघांमधले 16 संघ हे पुढील प्रो गोविंदाच्या ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. मी आपल्याला जसं सांगितलं की प्रो गोविंदामध्ये आमचे जे खेळाडू आहेत म्हणजे 3200 गोविंदांना 16 संघाच्या माध्यमातून 200 खेळाडू प्रति संघ आपण जे देणार आहोत संधी, त्याच्या माध्यमातून या गोविंदांना भविष्यातही फायदा व्हावा, जसे जेणेकरून त्यांना नोकरी मिळावी, त्यांना अनेक गोष्टींचा त्या शासनाच्या माध्यमातून त्यांना फायदा व्हावा, अशा सगळ्या गोष्टींना एकत्रित करून ह्या प्रो गोविंदाच्या माध्यमातून आम्ही सगळे मेहनत करत असतो. आपण सरनाईक साहेबांना विचारलेल्या प्रश्नांमध्ये असं होतं की बेस्ट प्लेअर, तर ह्या सगळ्या गोष्टी पण आहेत.
कारण आज आपल्याच मुंबईमधला एक रोहित शर्मा आज आपल्या जगातला एक ग्लोबल सुपरस्टार बनू शकतो. सूर्यकुमार यादव सारखा एक मुंबईचा मुलगा आज क्रिकेटच्या विश्वेत एक वेगळा त्याचं नाव कमवू शकतो. तर तो स्वप्न आम्ही सुद्धा पाहिलेलं आहे की आपला दहीहंडीमधला जो गोविंदा आहे त्या गोविंदाची सुद्धा स्वतःची एक त्याची प्रतिमा तयार व्हावी, त्याची स्वतःची एक ओळख निर्माण व्हावी, यासाठी आपण ह्या सगळ्या गोष्टींचं करतोय आयोजन. आणि मी आपल्याला जसं सांगितलं की आज जरी जूनचा महिना असला तरी एक महिना या गोविंदांना, कारण ह्या वर्षी प्रो गोविंदा फक्त एक दिवस नव्हे तर 3 दिवसासाठी आम्ही त्याचं आयोजन करतोय आणि या 3 दिवसांमध्ये अनेक गोविंदांना वेगवेगळे अशा फॉर्मॅट्समध्ये ह्या वर्षी खेळावं लागणार आहे. आणि निश्चितपणे या गोष्टींमुळे एक गोविंदांमध्ये एक वेगळा प्रोफेशनलिझम सुद्धा येणार आहे. त्याचबरोबर मला आनंद ह्या गोष्टीचा वाटतोय की आज आपण पाहत असाल की जे जजेस आहेत आणि रेफरीज आहेत, ते जजेस आणि रेफरीज आता तर आमचे महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनचे सदस्य आहेत, परंतु ह्यांच्या जोडीला स्पेनमधली जी कॅसलर्स टीम आहे त्या कॅसलर्स टीमचे पण काही प्रमुख पदाधिकारी हे 7, 8, 9 तारखेला आपल्या या प्रो गोविंदामध्ये सहभागी होणार आहेत. आणि त्यांच्यासोबत 16 तारखेला होणाऱ्या संस्कृतीच्या दहीहंडीला आमच्या महाराष्ट्राच्या गोविंदाची स्पर्धा ही स्पेनच्या मेस्कर्स नावाची जी टीम आहे त्यांच्यासोबत, म्हणजे 120 स्पॅनिश संघ खेळाडू आणि 120 आमचे महाराष्ट्राचे गोविंदा यांच्यामध्ये एक स्पर्धा असणार आहे. आणि निश्चितपणे एक गोविंदाला वेगळ्या स्तरावर नेण्याचं काम आम्ही करतोय. आणि साहेबांनी जसं सांगितलं की बॉलिवूडचे ऍक्टर्स आमच्यापर्यंत येत आहेत, हॉलिवूडचे ऍक्टर्स आता येत आहेत, परंतु मी आज ते घोषणा करणार नाही, साहेब त्याची घोषणा 5 तारखेला करणारच आहेत. ह्या वर्षी प्रो गोविंदाचा ब्रँड अँबॅसेडर जो असणार आहे तो एक ग्लोबल सेन्सेशन आणि एक ग्लोबल सुपरस्टार असणार, हे सुद्धा आज मी या ठिकाणी सांगतो. आणि तो इंडियन नाहीये, कारण आम्हाला आमचा हा प्रो गोविंदा पूर्ण जगामध्ये आता न्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही अशा एका व्यक्तीला आमचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्याला फायनल केलेलं आहे. तर 5 तारखेला आपण नक्कीच भेटू आणि त्या दिवशी त्या ब्रँड अँबॅसेडरचंही नाव आम्ही घोषित करू.
सर, प्रो गोविंदाचं छोटं रोपटं लावलं होतं, आता Season 3 सुरू आहे, कशा प्रकारे यंदाचं काय वैशिष्ट्य असणार आहे, वेगळेपण काय असणार आहे?
नाही, आपण पाहत असाल तर एका वडिलांची, म्हणजे मुलगा ज्यावेळेस आपल्या वडिलांकडे कुठली इच्छा व्यक्त करतो तर वडील कर्तव्य म्हणून ती इच्छा पूर्ण करतात आणि तसेच वडील सुद्धा आपल्या मुलाकडनं काही स्वप्नाची अपेक्षा करतात आणि ते स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्या मुलाची असते. आणि मला असं वाटतं की माझ्या वडिलांनी पाहिलेलं जे स्वप्न होतं, एक प्रोफेशनल पद्धतीनं या गोविंदाचं दहीहंडीचं रूपांतर व्हावं यासाठी माझ्या समवेत महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशनची आमची संपूर्ण जी टीम आहे, आम्ही दोघांनी मिळून ते स्वप्न पूर्ण केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की शेवटी आज तिसरा वर्ष आहे आणि पुढे भविष्यात मी तुम्हाला लिहून देतो की हा जो आपला दहीहंडी आहे, ही आपली जी गोविंदा आहे, हे एक वेगळ्या स्तरावर जाईल, हा माझा पूर्ण विश्वास आहे.